शिक्षण म्हणजे उज्ज्वल भविष्य, पण महाराष्ट्रातील हजारो विद्यार्थ्यांचं भविष्य धोक्यात आहे. मिळालेल्या अहवालानुसार या गंभीर स्थितीचं स्पष्ट चित्र समोर आलं आहे. हे आम्ही नाही तर Annual States of Education Report म्हणजेच ASER सांगत आहे. त्यांच्या अहवालात राज्याच्या शिक्षण व्यवस्थेतील धक्कादायक वास्तव उघड झालं आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण, सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ASER अहवालातील महत्त्वाचे मुद्दे. राज्यातील पंचवीस टक्के विद्यार्थ्यांना फक्त दुसरीच्या पातळीचा उताराही वाचता येत नाही. चाळीस टक्के विद्यार्थ्यांना वजाबाकी आणि भागाकार करता येत नाही. चौदा ते सोळा वयोगटातील बहात्तर टक्के विद्यार्थी सोशल मीडियावर जास्त वेळ घालवत आहे. पालकांनो, हे आकडे तुमच्या डोळ्यात अंजन घालतील, पण यातून बाहेर पडायचं कसं? शिक्षणाचा दर्जा इतका खालावला कसा? ASER अहवालासाठी तेहतीस जिल्ह्यातील नऊशे सत्याऐंशी गावांमधील तेहतीस हजार सातशे सेहेचाळीस विद्यार्थ्यांचे सर्वेक्षण करण्यात आले आणि इथं समोर आलेलं धक्कादायक निष्कर्ष. इयत्ता आठवीतील विद्यार्थ्यांपैकी फक्त छत्तीस पूर्णांक तीन टक्के विद्यार्थ्यांना भागाकार करता येतो. सरकारी शाळांमध्ये हा आकडा चौतीस पूर्णांक पाच टक्के तर खाजगी शाळांमध्ये सदोतीस पूर्णांक एक टक्के. चौदा टक्के विद्यार्थ्यांना पहिल्या इयत्तेचा उतारा वाचता येत नाही. या स्थितीत जबाबदार कोण? चौऱ्याण्णव टक्के विद्यार्थ्यांच्या घरात स्मार्टफोन आहेत. त्यातील बहात्तर टक्के विद्यार्थी फक्त सोशल मीडियावर वेळ घालवत आहेत. फक्त काही विद्यार्थ्यांचा डिजिटल शिक्षणासाठी योग्य वापर. म्हणजे शिक्षणाच्या संधी आहेत, पण त्याचा योग्य वापर होत आहे का? महाराष्ट्राच्या शिक्षण व्यवस्थेच्या अधोगतीचं कारण पाठांतरावर भर, समजून घेण्यापेक्षा गुण महत्वाचे. ऑनलाईन शिक्षणाच्या चुकीच्या सवयी, शिक्षक शिकवतात पण मुलांना समजतंय का? पालकांची अनास्था, फक्त परीक्षा पास होणं पुरेसं समजलं जातं. सरकारी यंत्रणांचा हलगर्जीपणा, नवीन योजना जाहीर होतात पण अंमलबजावणी शून्य. ही परिस्थिती वेळीच सुधारली नाही तर भविष्यात शिक्षण व्यवस्थेवर गंभीर परिणाम होईल. उपाय काय? शिक्षण सुधारण्यासाठी काय करता येईल? पालकांनी आठवड्यातून किमान एकदा मुलांसोबत वाचन आणि गणित सराव करावा. शाळांनी शिक्षकांसाठी नवे प्रशिक्षण कार्यक्रम राबवावेत. डिजिटल शिक्षणाचा योग्य वापर, फक्त सोशल मीडिया नाही तर ज्ञान संपादन. सरकारने शिक्षणाच्या दर्जाबाबत कठोर धोरणं आखावीत. महाराष्ट्राच्या भविष्यासाठी हा अत्यंत गंभीर प्रश्न आहे. आज आपण दुर्लक्ष केलं तर उद्या आपली पुढची पिढी अडाणी राहील. तुमच्या भागातील शिक्षण व्यवस्थेची काय स्थिती आहे? पालक म्हणून तुमचं मत काय? कमेंट करा, शेअर करा आणि हा विषय सर्वांपर्यंत पोहोचवा. अशाच महत्त्वाच्या विषयांवर अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.